राम राम मंडळी, तर ही खिचडी बघा कशी मऊ लुसलुशीत झाली का नाही. अशी खिचडी कशी बनवायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथं एक कढई गरम करून घेतली आणि त्याच्यात टाकलं तर हे रात्रभर भिजत ठेवलेलं साबुदाणा. तर साबुदाणा टाकून घ्यायचं, तर त्यात साबुदाण्याच्या हिशोबानं का नाही चवीनुसार टाकायचं मीठ आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे बारीक शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि साबुदाणे हे सगळं टाकून झालं की मोकळंच आपल्याला कढईत आहे का नाही त्याला चांगलं परतून परतून घ्यायचं आहे. चांगलं 10 मिनिटं परतून झालं की त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता मी इथं परतून घेते. 10 मिनिटं झाली तर की त्यानंतर हे असं बाजूला काढायचं, तर मध्ये जराशी जागा करायची आणि पाव चमचा टाकायचा आहे त्यात तूप. पाव चमचा तूप टाकून झालं की त्यात मी टाकले चिरलेली मिरची. तर मिरची तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथं 3 बारक्या बारक्या मिरच्या टाकल्या होत्या. आता मिरच्या टाकून झाल्या की परत एकदा आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून झालं का नाही की आपल्याला टाकायचं इथं उकडून घेतलेलं बटाटा. तर इथं मी बटाटा ते 2 मोठं बटाटा उकडून घेतलं होतं. तर बटाटा टाकलं तर की मग बटाट्याच्या हिशोबानं आपल्याला अजून मीठ टाकून घ्यायचं आणि परत चांगली खिचडी आपली परतून घ्यायची. जरा लागले असेल खाली इकडं तिकडं तर तिला बी परतून घ्यायची. पण तेल टाकलं नाही का नाही खिचडीत की खिचडी जास्त खाली चिटकत नाही, नाहीतर अर्धी खिचडी कढईतच दिसते बघा लय करून. मग असं चांगलं परतून घेतलं की पाण्याचा हपका द्यायचा. एकदम पाण्याचा हपका दोनदा दिला की बिलकुल हलवायचं नाही, झाकण ठेवून द्यायचं आणि 5 मिनिटं बारीक गॅस करून आपली खिचडी का नाही तिला वाफ काढून घ्यायची. आता आपली खिचडी ना तयार झालेली आहे. वाफ काढून झाली, खिचडी चांगली शिजलेली पण आहे आता व्यवस्थित. तर खिचडीला एकदा परत चांगली परतून घेऊया. व्यवस्थित परतून झाली खिचडी की आपल्याला त्यात टाकायचं आहे तूप. तर तुम्हाला तूप आवडत असलं का नाही तर नक्की टाका. तूप टाकल्यानं मऊ बनते खिचडी एकदम. आणि उशिरानं खायची असली ना तर तूप आवर्जून टाकावं. तूप टाकून झालं की अजून भरपूर सारा शेंगदाण्याचा कूट टाकला. आता खिचडीला शेंगदाण्याचा कूटात बिलकुल सुद्धा कमी जास्त करायचं नाही, भरपूर कूट टाकायला लागतोय. आणि परत चांगली आपली खिचडी का नाही परतून घेतली. इथं गॅस का नाही आपण बंद केलेला आहे. गॅस आधीच बंद करायचा खिचडी बनवून झाली की नंतर तूप आणि कूट टाकलाय. तर कूट आपण शेंगदाणा भाजून करतो, त्यामुळे त्याला काय परत आणि गॅस चालू करायची गरज नाही. एक नंबर खिचडी तयार झाल्या. तुम्ही चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून जावा.